एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निवृत्ती राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत ग्रामीण रुग्णालय उमरेड येथे वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर एस खानुम यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात प्रमुख पाहुणे म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप धरमठोक उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर रम्यता कोहाड, दंतशल्य चिकित्सक यांनी प्रस्तावना मांडली आणि तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थांनी होणारे दुष्परिणाम, कर्करोग आणि कोटपा ॲक्ट दोन हजार तीन विषयी माहिती देण्यात आली. तसेच तंबाखूने होणारे संपूर्ण शरीरावर परिणाम याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर सतीश मेश्राम, आयुष डॉक्टर सचिन थामगाय आणि समस्त कर्मचारी उपस्थित होते. तंबाखू सेवन विरोधी शपथ देखील यावेळी घेण्यात आली. या कार्यक्रमाचे आभार विद्या खोब्रागडे यांनी मानले. हा संपूर्ण कार्यक्रम महिनाभर ग्रामीण रुग्णालय येथील डॉक्टर रम्यता कोहाड, दंतशल्य चिकित्सक यांनी विविध शासकीय संस्थांमध्ये घेऊन जनजागृती निर्माण करून साजरा केला. उमरेडमधील तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, police station, N U H M, विविध ग्रामपंचायत, अंगणवाडी अशा विविध संस्थांमध्ये तंबाखूविषयी आणि मुख कर्करोगाविषयी माहिती देण्यात आली. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर रम्यता कोहाड यांनी जिल्हा परिषदच्या किमान पंचवीस शाळांना भेटी दिल्या आणि दोन हजार शालेय विद्यार्थ्यांची मौखिक आरोग्य तपासणी केली. आढळून आले की खूप विद्यार्थी गुटखा, तंबाखू अशा व्यसनांना बळी पडत आहे. सतत सर्व विद्यार्थ्यांना तंबाखू आणि मुख कर्करोगाविषयी माहिती आणि मार्गदर्शन आणि समुपदेशन त्या करत आहेत. तंबाखूविषयी जनजागृतीमुळे विद्यार्थी या सेवनांपासून सुरक्षित राहावे हा त्यामागील उद्देश आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.